कोनिचिवा, नमस्कार सगळ्यांना, छोट्यांना हाय हॅलो. आणि आज आपण आलो आहोत Costcoमध्ये. जपानचं ही होलसेल मार्केट आहे. आणि जसं पण तुम्हाला माझ्या थंबनेलवरून कळलंच असेल की आज आपण कुठे जाणार आहोत, तर आपण आलो आहोत जपानच्या होलसेल मार्केटमध्ये.
हा, तिकडे सेपरेट करावं लागेल आपल्याला सामान. 2358 आणि 2258. इथून ग्रॅम चेक करू. एकच एकच. मग हे किती ग्रॅम आहे बघ ना तू. हे 9.
आणि आज विकेंड असल्यामुळे इथे पण फार गर्दी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता, कारण इथे सगळी लोक येतात.
Costco म्हटलं की ही एक आंतरराष्ट्रीय चेन आहे, इंटरनॅशनल चेन आहे, जे तुम्हाला UK, Spain, Australia, Japan, Canada, Mexico, US या ठिकाणी तुम्हाला दिसेल.
ठोकमध्ये काही वस्तू घ्यायच्या असेल, जास्त प्रमाणात आपल्याला सामान घ्यायचं असेल तर लोक Costcoला येतात. आणि इव्हन जापनीज लोक पण Costcoचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करतात. आणि इथे बघा सगळ्या फ्रोझन वस्तू आहे. इथे फ्रोझनच्या जवळपास सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल आहे. फ्रूट्स म्हणा, फूड म्हणा, काही पिझ्झा म्हणा, इवन स्ट्रॉबेरी, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे फ्रोझनमध्ये मिळेल. आणि बाहेर देशामध्ये फ्रोझन वस्तूंचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो. खूप छान चॉकलेट्स आहे जे मला खूप आवडतात. चॉकलेट सेक्शन, तिथे तुम्हाला चॉकलेट्सचे अख्खेच्या अख्खे बॉक्स मिळतील. आणि तुम्हाला विश्वास नाही बसेल की चक्कपणे इथे प्लांट्स पण मिळतात Costcoला, जे तुम्ही बघत आहे. आणि याची प्रत्यक्षात प्राइस तुम्ही बघू शकता जी वर दिलेली आहे.
सुंदर सुंदर प्लांट्स आहे. सामान इतकं झालेलं आहे की मी इतकं माझ्यासोबत कॅरी नाही करू शकत, कारण जागा नाही आहे. आणि आम्ही आलो आहो कारने वरून, 3 फॅमिली आहे. आणि इथे आम्हाला चक्कपणे डाळिंब दिसलेलं आहे, जे इथे फार रेअर दिसतात, क्वचित दिसतात. आणि डाळिंब दिसल्यानंतर आम्हाला ते नक्की घ्यावयाचे आहे, कारण इथे डाळिंब खूप कमी मिळतात, खूप कमी प्रमाणात मिळतात. आणि बघा किती किती मोठे डाळिंब आहे ते तुम्ही बघू शकता. वाव.
हजार कुठे नाही खर्च करत. आत्ता पिझ्झा खाल्ला हजाराचा.
आणि ही कितीला आहे डाळिंब?
हजार 3000ला 6.
म्हणजे 3000ला 6 डाळिंब इथे मिळतात, तुम्ही बघू शकता.
30 पीस आरी.
ती एक्सपेन्सिव्ह असतं, बट जर आपल्याला खायचं असलं तर आपण पैशांचा विचार इतका नाही करत. तर आम्ही ही अख्खीच्या अख्खी पेटी घेतलेली आहे आणि घरी गेल्यानंतर ते आम्ही डिवाइड करू. हो बघ, हे बघा तुम्ही कंद, इथे इव्हन कंद पण मिळतात, फ्रेश प्रॉडक्ट. आता आपण इथे जातो आहोत, इथे बघा काय काय मिळतं, जिथे तुम्हाला फ्रेश सगळ्या वस्तू मिळेल. रेड्स आहे आणि हे कॅप्सिकम्स आहे, शिमला मिरची आहे, कलरफुल शिमला मिरची ज्या आपण नूडल्सला वगैरे यूज करतो, जनरली आपण आपल्या किचनमध्ये यूज करतो. आणि याची प्राइस आहे 998 येनला. या ग्रीन कॅप्सिकम्स आहे ज्या आपल्या इंडियामध्ये सुद्धा मिळतात, कलरफुल पण मिळतात. आणि इथे स्ट्रॉबेरीज आहे, मुलांना स्ट्रॉबेरीज खूप आवडतात. रासबेरी हा पण मुलांना खूप आवडतात, मुलं खूप खातात.
काही वाटत नाही
This is blackberries
वाटते.
आणि हे आहे ब्लॅकबेरीज, एकदम फ्रेश ब्लॅकबेरीज. अख्खा सेट मिळतो आहे 17 येनला. आम्हाला Costco काहीच वस्तू घ्यायच्या होत्या, पण इथे आल्यानंतर घेता घेता इतकं सामान होऊन जातं, इतक्या वस्तू होऊन जातात की नेण्यासाठी थोडा प्रश्न पडतो की कसं न्यायचं एवढं सगळं. आणि आम्ही गाडी केलेली आहे, त्यामुळेच फोर व्हीलर केलेली आहे की मुलांना पण त्रास नको आणि इझिली सगळ्या जे जे आपण घेतलेलं आहे सोबत कॅरी केलेलं आहे इझिली जायला हवं. इथे मुलांची इथे सुंदर सुंदर डॉल्स मिळतात. त्या सेक्शनमध्ये जर मी श्रावणीला आणलं असते तर मला नक्कीच ही डॉल घ्यावी लागली असते. आता आम्ही चाललो आहे कपड्यांच्या सेक्शनमध्ये. तर आम्ही चाललो आहोत कपड्यांच्या सेक्शनमध्ये. तर Costco आलं की घेता घेता आपलं इतकं बिल होऊन जातं की घरी गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं नंतर की मग हे नको घ्यायला, ते नको घ्यायला. आणि जवळपास आता आपण बघूया, आता मी चाललो आहे बिलिंग काउंटरला आणि बिलिंग काउंटरला बघूया की आमचे बिल काय आहे, ते बिल कितीला होतं. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मी इथनं काय काय घेतलं ते.
ते बुकेंची किंमत बघा. हा जो एक बुके, किती सुंदर सुंदर बुकेज आहे, त्या बुक्यांची किंमत आहे. वाव. आज वीकेंड असल्यामुळे भरपूर गर्दी आहे इथे आणि आज आहे सॅटरडे आणि वरून आमचा अचानक प्लॅन झाला, नाही तर मोस्टली आम्ही वीकडेजला येतो इथे, वीकडेजला येतो कारण वीकेंडला फार गर्दी असते आणि आमचा अचानक प्लॅन झाला, त्यामुळे आम्हाला यावं लागलं. बघूया ॲक्च्युअल बिल आपलं किती येते ते, कारण इथे भयंकर बिल होतं आणि घेता घेता इतकं सगळं सामान होऊन जातं आणि ॲक्च्युली लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी लागतात.
घेशील का एक?
आता बऱ्यापैकी आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता लागली आहे आम्हाला भूक, त्यामुळे इथे आम्ही पिझ्झा खाणार आहोत.
तुला घे ना.
Costcoचा पिझ्झा हा फेमस असतो आणि बहुतेक लोक इथे, पुष्कळशे लोक इथे स्पेशली पिझ्झा खाण्याकरता येतात आणि पिझ्झा बरोबरच आम्ही इथे पेप्सी पण घेतलेली आहे. तर ऑलमोस्ट आमचा फिनिश झालेला आहे. इथे खूप मोठा पिझ्झा असतो आणि त्यामुळे तो तिघाला आम्हाला पुरून उरलेला आहे आणि एक एक स्लाइस परत राहिलेली आहे. Costco हे जपानचा फेमस होलसेल शॉप आहे, जिथे बरेच लोक येतात आणि आज वीकेंड असल्यामुळे इथे गर्दी पण भयंकर आहे. करता करता इतकी भूक लागली होती की पिझ्झा खाण्याची इच्छा होत होती आणि आम्ही इथे बसलो आहो आम्ही मैत्रिणी इथे पिझ्झा खायला बसलेलो आहो आणि आमचे हजबंड लोक गेले आहे शॉपिंग करायला परत आणि त्यांच्यासोबत मुलं पण आहेत. तर मुलं पण एन्जॉय करताय, कारण हे एक होलसेल शॉप आहे, खूप मोठं शॉप आहे आणि त्यामुळे मुलं पळापळ करतात आणि एन्जॉय करतात इथे. तर आमचं टोटल बिल झालं आहे जवळपास 15,000 येन. आणि मी सांगते तुम्हाला की काय काय घेतलं ते. तर हे घेतलं आहे मी रसबेरी आणि हे आहे डिटर्जंट सोप. घेतली आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीज खूप छान मिळतात, फ्रेश मिळतात इथे. इथले सॉक्स खूप गरम असतात, म्हणजे तुम्ही जर Costcoमध्ये गेले असतील, कधी आले असतील तर तुम्ही सॉक्स नक्की घ्या. इथले सॉक्स खूप छान असतात, गरम असतात. आणि हे घेतलं आहे आम्ही एक कॅरेट, जे आपल्याला डेली आपण यूज करतो. तर इतकं सगळं सामान घेतलेलं आहे आणि बिल जवळपास झालं आहे 15,000 येन. तर आता हा ब्लॉग आपला इथेच संपला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा. फायनली आमची शॉपिंग झालेली आहे आणि बघा आमच्या अख्ख्या 3 ट्रॉल्या भरलेल्या आहेत. म्हणजे होता होता इतकं सगळं सामान होऊन जातं आणि डेली साठी आपल्याला इतकं लागतं ऍक्च्युली.
हा, खाली घाला म्हणताय तो तसं. हा, हे खाली टाकून द्या रितेश.
घर म्हटलं की सगळ्या गोष्टी हव्या असतात. ही आहे पार्क.